सर्वांचं Vidya Eklass Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आणि आजच्या लाईव्ह क्लासमध्ये आपण मित्रांनो नवीन घटक आहे, त्या घटकाला आपण सुरुवात करतोय. आणि मित्रांनो तो घटक आहे या ठिकाणी त्रिकोण क्षेत्रफळ. मित्रांनो एरिया ऑफ ट्रायंगल म्हणजे काय हे आपण आजच्या लाईव्ह क्लासमध्ये बघणार आहोत. मागचे काही लाईव्ह क्लास क्षेत्रफळ त्यामध्ये आपण चौरसाचं असेल, आयताचं आहे मित्रांनो, या दोन्ही फळ कसं काढलं जातं, क्षेत्रफळ म्हणजे काय, आणि त्याचबरोबर मित्रांनो वेगवेगळी सूत्र क्षेत्रफळ काढण्याची बघितलेली आहेत. आता या लाईव्ह क्लास मित्रांनो त्रिकोणाचं क्षेत्रफळ कसं काढायचं त्याचं सूत्र, आणि त्याचबरोबर एक नवीन घटक आपण शिकणार आहोत, तो घटक म्हणजे त्रिकोणाच्या संदर्भातलाच घटक पायथागोरसचा प्रमेय सिद्धांत हा आपण बघणार आहोत. तो सिद्धांत असणार आहे काटकोन कोन यावर आधारित. पायथागोरसचा प्रमेय त्या ठिकाणी काटकोन त्रिकोण आलाच आणि काटकोन त्रिकोण त्या ठिकाणी पायथागोरस, तो देखील आपण लाईव्ह क्लास आणि त्यावर आधारित आहेत मित्रांनो सराव आजच्या लाईव्ह क्लासमध्ये. मित्रांनो चला सुरू करूया, बघूया, सुरुवात करूया आपण या ठिकाणी पायथागोरस त्रिकोणाच्या क्षेत्रफळापासून. पायथागोरसचा सिद्धांत आपण बघूया मित्रांनो. त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र तुम्हाला मित्रांनो सूत्र आहे पाया भागिले दोन. त्रिकोणाचं क्षेत्रफळ सूत्र बघा मित्रांनो, पाया दोन. सर्वांनी हे सूत्र आहे मित्रांनो डाऊन करा, सर्व नोट डाऊन करून. ओके सर, नोट डाऊन करून घेतलं का मित्रांनो? सर्वांना नोट डाऊन करून. त्रिकोणाचं क्षेत्रफळ बरोबर पाया गुण भागिले दोन. आता पाया म्हणजे काय, उंची काय, ह्या गोष्टी या कन्सेप्ट देखील आहोतच मित्रांनो. आता बघा की तुम्हाला दिसतंय इंग्रजीमध्ये आपण कन्सेप्टचा आपण अभ्यास, area of triangle is base into altitude divided by two, म्हणजे बेस आणि याचं तुम्हाला मल्टिप्लिकेशन करायचं आहे आणि टू ने डिवाइड करा. चला या ठिकाणी आपण अगोदर पाया आणि चला, या ठिकाणी तुम्हाला हा त्रिकोण दिसतोय, तर या त्रिकोणाचा पाया कोणता आणि या उंची कोणती, म्हणजे या ठिकाणी त्याचे अल्टिट्यूड, बेस आणि आपण या ठिकाणी मित्रांनो मी बघतो युट्यूबवरती बऱ्याच जणांच्या कमेंट येत आहेत की आवाज खूप अडखळत येतोय. ओके, जर मित्रांनो आवाज जर अडखळत येत आपल्याला काय करायचं, लाईव्ह क्लास तुम्ही ॲपमधून जॉईन करू शकता. ॲपमध्ये लाईव्ह क्लास आहे. आवाजाचा काहीतरी प्रॉब्लेम आहे मित्रांनो, तो आज मी सॉल्व्ह करेल. जॉईन करू. मित्रांनो माझा आवाज आता क्लिअर येतोय का? सर्वांनी एकदा सांगा, आवाज क्लिअर येतोय का? आवाज क्लिअर येत असेल तर आपण या ठिकाणी कंटिन्यू करूया. आवाज आता क्लिअर की अजून पण अडखळत येतोय? सर्वांनी एकदा मला कन्फर्म सांगा मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, आवाज क्लिअर येत नाही, सर्वांनी ॲपमध्ये जॉईन करायचं. ठीक आहे, ॲपमधून जॉईन करा क्लास सर्वांनी. तो ऑडिओचा प्रॉब्लेम आहे फिक्स करतो, बघूया काय प्रॉब्लेम आहे ते. ठीक आहे, सर्वांनी क्लास